Hello, welcome to my channel me आणि आई. तर होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धुलिवंदनाच्या. तर तुमची होळी कशी गेली? आमची होळी पण छान गेली आणि आमच्याकडे पाहुणे पण आले होते. पाहुणे म्हटलं की मुलगी, जावई, नातीन असे आमच्याकडे पाहुणे आले होते. थोडं नाश्ता पाणी केला त्यांनी आणि गेले. परत संध्याकाळी जेवण करायला बोलावलेलं आहे. जेवणामधला मेनू तर तुम्हाला माहीतच आहे, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की बिर्याणी भात, वांग्याची आणि शेंगा, मुंगण्याच्या शेंगा याची भाजी, पोळी आणि दालचा म्हणून जे जिरा राईस केलेला आहे मी, बिर्याणी भात, त्याच्यासोबत मी दाल फ्राय पण केलेला आहे. ते कढी, भजे, पोळ्या इतके आयटम केलेले आहे. गोड मी केलेलं नाही आहे, कारण जावई पण गोड खात नाही बोलले, मुलगी पण खात नाही बोलली आणि मी खात नाही. आणि असंच वाटलं तर आहे आपल्याकडे श्रीखंड, ठीक आहे, ते देऊन देऊया, निपटलं आपलं कारोबार. तर मी तुम्हाला आज सांगू इच्छिते की एक मी सत्यभामा सौंदर्यमल यांचा मी एक व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की आईवडिलांचं पालनपोषण मुलं करत नाही. ज्या आईने आपल्याला नऊ महिने पोटात ठेवलं आणि त्याच्यानंतर ज्या वडिलांनी आपल्याला खांद्यावर, बोटावर, बोटाने खांद्यावर बसवलं, बोटाने चालणं शिकवलं आणि अंगापोटावर आपण त्यांच्या खेळलो, तशा आईवडिलांना आपण जर वृद्धाश्रममध्ये सोडून देतो आणि सोडल्यानंतर तिथे आपण त्यांची दक्षता घेत नाही. त्यामुळे काय होतं ना, आपण आपल्या डोक्यातलं जे आहे की आपल्याला जॉब आहे आणि त्या जॉबनुसार आपण या गावात, त्या गावात, त्या गावात राहतो. काही काही वेळा असं होऊन जाते की आपल्या घरातली जी बाई असते, म्हणजे बायको, ज्या पोरं राहतात त्यांच्या ते बायको, म्हणजे जे वृद्ध लोकं राहतात त्यांच्या सुना त्यांच्यासोबत आईवडिलांचं पटत नाही. अशा वेळेला आपण एक पर्याय शोधतो, तो पर्याय म्हणजे वृद्धाश्रममध्ये आईवडिलांना ठेवणं. आता तशा वेळेला नेमकं काय होतं आणि काही काही वेळा तर असंही होऊन जातं की आपल्या जॉब बदलत राहतात, आपलं जरी लग्न नाही झालं असलं तरी जॉब काही मुलांचे लग्न होत नाही किंवा झाले नसतात आणि तशा वेळेला ते लोकं आपल्या जॉबच्या जॉबवर असताना त्यांना या गावात, त्या गावात, त्या गावात ट्रान्सफर मिळत असते आहे आणि आईवडिलांना कुठे कुठे घेऊन जायचं असा त्यांचा प्रॉब्लेम असते. त्यामुळे ते लोकं काही कारणास्तव आ आश्रममध्ये ठेवतात. आता ठेवल्यानंतर काय होते ना की त्यांची आपण काळजी घेत नाही, काही लोकं त्यांची काळजी घेत नाही आणि काळजी न घेतल्यावर काय होते, ते लोकं खूप कामं सांगतात आपल्या आईवडिलांना आणि तिथे मग खूप त्रास दिला जातात. अशीच एक घटना त्यांनी सांगितलेली आहे. वसंता मोरे यांच्या फेसबुकवर, फेसबुक I डीवर, की एका आईला खूप मारलेलं होतं. इथे वळव उमटलेले होते, इथे वळव उमटलेले होते, पायावर होते, पाय सुजलेले होते. त्यांचा मुलगा हा संभाजीनगर औरंगाबादला जॉबला आहे, मॉलमध्ये जॉब करतो म्हणून सांगितलं आहे. आणि मुलगी दिल्लीला आहे, तिचं आता मागच्याच महिन्यामध्ये लग्न झालेलं आहे म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे. आणि मुलगी मुलगा कोणीही त्यांची दक्षता घ्यायला येत नाही किंवा विचारपूस करत नाही. पण मला एक कळत नाही की आजकाल साधनं भरपूर निर्माण झालेले आहे. मोबाईल आहे की आपण चटपट फोन करू शकतो आणि एकामेकाची आपण काळजी करू शकतो, बोलू शकतो, विचारपूस करू शकतो. मग मुलाला एवढं काय अवघड होतं की आईला विचारायची त्यांनी दक्षता घेतली नाही, तसदी घेतली नाही. मुलीला पण वाटलं नाही का की आपली आई कशी आहे, काय आहे, आपण विचारपूस केली पाहिजे म्हणून. त्या महिलेला, त्या महिलेचं त्या वृद्धाश्रममधल्या बाईने, जी चालवते वृद्धाश्रम, त्या बाईने डोकंसुद्धा तीनदा फोडलेलं आहे आणि पायाला खूप मारलेलं आहे, असं पायपानेसुद्धा मारलेलं आहे. आणि ती बाई फक्त एकच गोष्ट म्हणत होती की नाण्याच्या दोन बाजू आहे, नाण्याच्या दोन बाजू आहे. तर दोन बाजू म्हणजे दुसरी बाजू अशी होती की ती कुठेतरी एक वृद्धाश्रममध्येच एक व्यक्ती होतं आणि त्याच्यावर ही बाईची नजर होती, म्हणजे जिला मारलं त्या बाईची नजर होती. तर नजर असली या वयामध्ये सगळ्यांना असं वाटते की आपलं एकांकी जीवन आहे. व नवऱ्याला मरायला तिचे पंधरा वर्ष झालेले होते. जेव्हा तिने चांगलं शिक्षण मुलांना दिलं असेल तेव्हाच मुलं चांगल्या जॉबवर लागले ना. एक मॉलमध्ये जॉब करतो आहे, एक मुलगी आहे दिल्लीला जॉब करते आहे आणि लग्न झालेलं आहे तिचं. जेव्हा आपण आईवडील मुलं सांभाळू शकतो, एका आईला चार मुलं असो, पाच मुलं असो, दोन मुलं असो, ती आई सगळ्यांचं पोट भरू शकते. तर एक मुलगा आपल्या आईचं पोट नाही भरू शकत. किती दुःख दुःखाची गोष्ट आहे. मान्य आहे की आईचं स्वभावामध्ये बदलाव होत असतो. मान्य आहे की तुम्हाला त्यांचा स्वभाव पटत नाही, होतात काही चुका. मी असं नाही म्हणणार की सगळ्या चुका मुलांच्याच असतात म्हणून. होतात आईवडिलांच्या चुका. त्यांना आपलं गाव सोडावं असं वाटत नाही, काही वेळा आपलं घर सोडावं असं वाटत नाही. होतात चुका. काही वेळा त्यांची चिडचिड निर्माण होते, कधी कधी ते खोचटपणे बोलून देतात. पण शेवटी आई आईच असते, वडील वडीलच असतात. आपणही कधी ना कधी म्हातारं होणार आहोत. आपल्या वेळी क आपल्यावर पण कधी अशी वेळ येणार आहे. म्हणून आपण आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायला सोडलं पाहिजे का? हे खरंच आहे का?
कसं शक्य होते या लोकांना? अरे कमीत कमी आपण आपल्या आईवडिलांना खर्च पुरवायला पाहिजे. नाही घेऊन जाऊ शकत ना आपण, काही कारणं राहतात. असं नाही म्हणता येणार की सगळेच लोक सगळ्या वृद्धाश्रममध्ये असाच व्यवहार होतो म्हणून नाही. एखादाच वृद्धाश्रम असं राहते की जिथे अशा प्रकारचं कृत्य केलं जातं. पण आपण आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायला पाहिजे. कुठे आहे, कसे आहे, कसे राहत आहे, आपण जिथे ठेवून आलो त्यांना ते लोक त्यांची काळजी घेतात का? त्यांना औषध पाण्याची आवश्यकता आहे का? आठवड्यातून, महिन्यातून, हप्त्यातून, दोन दिवसातून कधीतरी आपण फोन करू शकतो ना. फोनची सुविधा आजकाल निर्माण झालेली आहे. काय मागतात म्हातारे लोक? काही मागत नाही तुमच्याकडून. फक्त त्यांना दोन शब्द प्रेमाचे पाहिजे असते. आणि तशाही वेळेला जर आपण त्यांना ते तेही दिवस नाही देऊ शकत किंवा ती वेळ देऊ शकत नाही, काय अर्थ आपल्या आयुष्याला? मी कितीतरी लोकांमध्ये, मी पण एका समाजसेवाच्या संपर्कात आहे आणि ती महिला पण आहे, ती चांगले कामं करते. तर मी त्यांच्यातर्फे मी जात राहते कधी कधी त्यांच्यासोबत वृद्धाश्रममध्ये आणि भेटीगाठी होत राहते. जास्त तर आम्ही जात राहतो तर राखीमध्ये, दिवाळीमध्ये आणि राखीमध्ये जात राहतो. नागपूरला पण आहे. आणि ही जी गोष्ट सांगत आहे मी तुम्हाला, ही कात्रज पुणेमधील आहे. आणि वसंत मोरे या दादांनी तर खूप छान कार्य केलेलं आहे. त्या बाईने आपला घर संसार सोडला आणि वृद्धाश्रम चालू केलं. तिला पण दोन नवरे झालेले आहे बोलले. आता ते तिचा प्रॉब्लेम झाला म्हणा, तो पहिला नवरा कसा होता काय होता हे आपल्याला काही माहिती नाही आहे. आणि तिने आठ हजार ते दहा हजार रुपये घेते प्रत्येक व्यक्तीकडून. असे मिळून सहा सात लोकं होते तिच्या आश्रममध्ये. आणि तिथे ती त्या बाईकडून सगळे कामं करून घ्यायची रात्री बारा वाजेपर्यंत. आणि कामं केल्यानंतरही तिला खायला प्यायला देत नव्हती. इवन मुततपर्यंत मारत होती ती बाई. मला एक सांगा, या वयामध्ये आपल्या आईवडिलांना आपले मुलं कितीही मोठे झाले आणि जर त्यांना कोणी जर काही बोललं की आपण चिडून जातो, बरोबर ना? किंवा कोणी एक हातसुद्धा लावलं की आपण त्यांच्यावर धावून पडतो. पण त्या आईवडिलांना जर कोणी मारलं तर मुलांना नाही पाझर फुटत का? त्यांना नाही अश्रू येत का? मी खरंच सांगते आहे, मी जेव्हा त्यांची ती लाईव्ह बघितली वसंता मोरे यांची, खासदार बनायलाच पाहिजे ते. पुण्यामध्ये तशा लोकांची खूप गरज आहे आणि पुण्यामध्येच नाही तर प्रत्येकच गावामध्ये अशा लोकांची खूप आवश्यकता आहे. अशा उमेदवाराला तुम्ही पण निवडून द्यावं. मी कोणाचं प्रमोशन करत नाही आहे किंवा कोणाची बाजू मांडत नाही आहे, पण मी हे सांगते आहे की त्यांना जसाही तो व्हिडिओ कोणीतरी पाठवला आणि त्याच्यावर त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली, हे खूप चांगलं काम केलं त्यांनी. असे लोक फार कमी मिळतात. आणि त्या बाईच्या अंगावरचे त्यांनी जेव्हा ओलं बघितले, त्यांच्या तर पायाखालची जमीन सरकली. खूप वाईट वाटलं त्यांना.
आश्रममध्ये असेही कार्यकृत्य घडल्या जाते. तर आपण आपल्या आईवडिलांना जिथे ठेवतो आहे, काही कारणास्तव आपल्याला काही प्रॉब्लेम होतो आहे त्यांच्यामुळे आणि त्यांना आपण तिथे ठेवतो, तर त्यांची तसदी नक्की घ्या, त्यांची काळजी घ्या, त्यांची विचारपूस करत राहा. औषध पाणी काही लागत असेल त्यांना तर नक्की द्या, कारण जीवन एकदाच आहे आणि आपण आपल्या आईवडिलांची जर अशी गत करत आहोत तर उद्या चालून आपली पण गती अशीच होणार आहे. तर थोडं समजून घ्या आणि आपल्या आईवडिलांना आपण आधार म्हणून उभे राहा, की लोकांच्या स्वाधीन करून काही उपयोग होत नाही. लोकं आपल्या आईवडिलांचा फायदा उचलतात आणि अशा प्रकारे मारझोड करतात, हे तर योग्य वाटलं नाही. मला खरंच खूप रडायला आलं. तुम्ही पण बघू शकता, सत्यभामा सौंदर्यमल यांच्या चॅनलवर त्यांनी ती लिंक टाकलेली आहे व्हिडिओच्या खाली. तर अशा प्रकारचे कृत्य घडतात. आपण आपापल्या आईवडिलांची चांगल्या पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे आणि चांगलं संगोपन करता येईल असा व्यवहार केला पाहिजे. मान्य आहे त्यांचं चुकतं आहे, त्यांचंही बालपणसारखं जीवन होऊन जातं साठ वर्षाच्या नंतर. आणि आपणही समजायचं की आपणही बालपणी खूप हट्ट केलेला राहतो, तेव्हा आपले आईवडील आपलं पुरवतात हट्ट. आपणही आपल्या आईवडिलांची पुरवायला पाहिजे. नाही पुरवू शकत तर कमीत कमी काळजी तरी घ्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन. नक्की काही लोकांना हा व्हिडिओ त्रासदायक वाटेल, चुकीचा वाटेल, पण मी खरं सांगते, जे मला माझ्या मनामध्ये आलं मी तेवढंच बोलले. तर मला बाकीच्या विषयाचं काही घेणं देणं नाही आहे. मी कुठल्याही मुलाला वाईट म्हणणार नाही, कुठल्याही आईला वाईट म्हणणार नाही किंवा कुठल्याही संस्थेला मला वाईट म्हणायचं नाही आहे. आणि वाटलं मला थोडंसं तर मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी माझ्या मनातल्या शेअर करते आणि आजही मी ते शेअर केलं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. लाईक कमेंट्स करायला विसरू नका. तर धन्यवाद.